माईक द्या.
माय म्हणे त्या बुरगुंडाला पुरी कुरडई, शिळी भाकर वाढव बाई.
चकुले.
बाई वाढव, मला झालं तसं तुला बी होईल.
इथून दाखव.
ये ग बाई, कोणती आहे बाई? बाई, 101 रुपये दे ग माझ्या बुरगुंडाला कुरकुरे घ्यायला. सुया घे, बिबा घे बाई, दामन घे, काळी पोत घे. बाई, इडं लगन घर आहे का? हा, पुऱ्या चालू इड. वाढव जिजाबाई, बुरगुंडाला माझ्या 101 रुपये दे ग. वाढ ग चंद्रकलाबाई, आजी.
तुझ्याकडे सोन्याच्या पोती आहे, तुला काय करायचे पैसे एवढे?
वाढ ग माय, वाढ ग. जिजाबाई, चंद्रकलाबाई, रखमाबाई, वाढ ग काहीतरी. वाढ ग.
ए, अगं शोभा, पुरी आण ना गरम गरम खायला तिच्या.
अगं नको, 100-100 रुपये द्या ग. अगं 100 रुपये दिले का कुरकुरे घेईन.
पुऱ्या देतो ग बाई, तुला खायला लागलं तर.
संध्याकाळी पावडे घेईन.
घरी ठेवून आलो आम्ही, पैसे संग आणले नाही.
कशा तुम्ही? ए बाया, पैसा घरी ठुले ना, चालल्या पुऱ्या लाटाले. वाढव माय वाढ. वर बाप कुठं बसेले? वर बाप दादा म्हणते ना? हा का? दादा वाढा हो दादा, तुमच्या वाड्याला चुकून आले हो दादा मी. वाढा हो दादा, 500 रुपये द्या फक्त. वाढा हो दादा, 500 रुपये द्या. माझं बुरगुंडा लई रडत हो का तुला पडा हो. ऐ, गप्प आहे. काय बापाच्या सारखं कुरकुर कुरकुर चालू आहे बस का? हा? सारखी कुरकुर कुरकुर चालू आहे त्याची.
पैसे दिले मग ते गप राहील बाई.
बाई, सारखं सारखं कुरकुर कुरकुर कुरकुर. हा? ए वाडा ग बाई, वाडा ग, बघून भरलं पाहिजे माझं. I by, I थांब, आता काठीच पाहते हिच्याकडं, थांब. असं पैसा देऊन घ्यावा का असं वरतार करा? हा?
अगं बाई, वर माया पैसे काढा ना.
ऐ, पटापटा मा बघूला रिकामा नाही राहिलं पाहिजे, भरलं पाहिजे तर दराड्याचा वाडा म्हणत. हा.
बाई, एवढा मोठा दराड्याचा वाडा, ती बाई कशी कशी जाऊ याच्या घरात?
या बाय, असं बघूला भरलं पाहिजे. काढा ग बाई 100-100 रुपये. काय राहिलं घरी? ए बाया, लुगडं बरं घरी ठेवून नाही आल्या.
घरी राहून गेलं ग बाई खरं.
वाढ ग बाई वरमाई, मोठी वरमाई कुठे आहे? ग बाई, घे ग गोदडी शिवायला दोरा घे, सुया घे. मी पांघरली ती गोदडी थोडीशी शिवून घे. मी रातची पांघरली होती. घे सुई घे, दोरा घे. रातची मी पांघरली, मी अशी वर करून पाहत होते, तू पाहत होती ना मावशी काय पाहती, मग तेच पाहत होते. शिवून घे बाई. आण दादाकून पैसा आण, आण बाई. काय नाही, 500 रुपये लागतील फक्त. सुया देते 25 आणि केवढा मोठा दोरा देते, आण.
सोन्याची पोत देती कमाल तिच्या बाई, सोन्याची पोत.
हा नाही बाई, नकली आहे. आण ग बाई, आण.
नको म्हण नकली.
आण व बाई, आण व. दादा म्हणत्या त्यांना, आण. ए वाडा ग बाई. अशा कशा बाई या बाया? मी चुकून मला या इड खबर लागली बंगल्यावाल्या आईच्या इड, म्हणे तिडं पुरे आहे, तिडं सगळे पैसे देतील म्हणे.
धर गं बाई, ए बाई, धर गं पैसे घे गं.
ए बाया, काय माझं बघुलं भरलं पाहिजे.
धर गं बाई, ये गं इकडं.
वाढ माय, मला बुरगुंडा झाला तसं तुला पण होईल.
पप्पाच्या कळकळा वाजू राहिले.
याला काय करू ते कच्चं पीठ खाऊ का? तळेल पुऱ्या द्यायच्या, कुड्या द्यायच्या, त्या नाही दिल्या. वाढ व माय, वरमाई कुठं गेली? वरमाई वाढ ग, 500 रुपये. अगं वाढ ग वरमाई. दादा पण देणार आहे 500 रुपये. मला बंगल्यावाले आईनं सांगितलं, लय मोठ्या मनाचा आहे दादा. दादा लय मोठ्या मनाचे आहे म्हणे, ते काय तसं जाऊ देणार नाही, तुम्हाला पैसे देतील म्हणे.
नाही ना.
वाढ व माय, वाढ वाढ व, कमलबाई म्हणतात तुला. वाढ व माय. असेल तर पळत घेऊन ये बाई.
माईक तिकडून घ्या. पाहू तिकडून द्या. धरा, इकडून घ्या.
सुया घे, घे, दामन घे, काळी पोत घे.
बस झालं ना
घे बाई, घे ग, तुझी गोदडी फाटेल पाहिली, सुई घे, दोरा घे. दादा कोण पैसे आण कमलबाई, 500 रुपये. मी दारातच उभी राहीन आता.
मी दारातून जाणार नाही. 500 500 रुपये. काय वरमाई आहे बाई, माझी लेकी सारखी आहे ना, द्यावा ना ती ना. हा?
बरे बाई माझं ते.
काय करावा? बाई, तुझ्या सासूचं पाकिट आणायला तुझ्या सासूला उठवत नाही म्हणत्या.
ते काय दिले ना त्यांच्या पैसे?
अगं तू जाऊन घेऊन ये घर जवळ असल तर. मी संध्याकाळपर्यंत इडून जाणार नाही.
घराला कुलूप लावेल तिने.
नाही तर तुझ्या सासऱ्या कुणान बाई, तुझ्या सासऱ्या कुणान आण बाई.
घ्या ना. द्या बा. धरा.
वाढवा.
आई घ्या ना.
बघूला भरलं पाहिजे. अशा कशा बाया मावशी? अगं वाढ ना तू. काय रेखा बाईच्या खांद्याला लावून हसती बाई डोकं. अगं मावशी.